आजी, मतदान कोणाला करायचं आहे?
बाळासाहेबालाच मतदान करू. अरे, बाबासाहेबानं स्वतःच्या संसाराचा नाश करून सनी साऱ्या बहुजन जनतेसाठी, एवढ्या समाजाला समजून घेऊन सनी एवढ्या समाजासाठी राख केली. बाबासाहेबांनी जे केलं हे कोणाला नाही करता आला. कोणता शिक्षक होता, कोणता अधिकारी होता, कोणत्या अधिकाऱ्याने लिहिलेलं आहे का? असं काही माहिती आहे का? बाबासाहेबांनी जे केलं ते आपल्या संविधानाचं नाश करू नका. आपल्या संविधानाला मान द्या. संविधान महत्वाचं आहे.
मग संविधान वाचवायसाठी मतदान कोणाला करावं लागेल?
बाळासाहेबला, प्रकाश आंबेडकरला.
बाळासाहेब प्रकाश आंबेडकरांना.
हो.
बरं, मग बाळासाहेब अं, इथं आता बाळासाहेब उभे नाही, ते पंजाब डख साहेब उभे आहेत. मग पंजाब डखाला मतदान करायचं असेल ना?
पंजाब डख आपल्यालाच भेटतील तेव्हा आपण पंजाब डखलाच मतदान करणार ना.
मग आता हे आपले उमेदवारच आहेत ना ते.
हा, आपल्या उमेदवाराला आपण वंचित आघाडीकडे जाणार ना.
हो हो.
वंचित आघाडीकडे.
बर बर.
काय बा बाबासाहेबांनी जे जे आपल्यासाठी केलं हे बाबासाहेबाचं उन्नव करू नका.
हो हो.
आणि स- सामील व्हा, जनतेत समाजीत राहा.
बर.
हा.
मग काय म्हणता तुम्ही, सगळ्या जनतेला काय आव्हान करता?
सगळ्या जयंती सगळ्या जनतेला आवाहन करेन की बाळासाहेबालाच मतदान करा, प्रकाश आंबेडकरला मतदान करा. पंजाब डखचं, पंजाब डखचं, पंजाब डखचं.
काय निशाणी काय पंजाब डखची?
पंजाब डखची गा- निशाणी अं, हे गाडीचं इंजन आहे ना.
दुबई दुबई.
हा, ती दबाई, ती दबाई
बर बर बर.
हा, पंजाब डखनं बी आपल्या सांभाळावा. आपण बी त्यांना त्याच्यासारखं सांभाळायचं, त्याच्यासारखंच करून घ्यायचं. आपण कधी वाया जाऊ देणार नाही.
बर बर.
हा.
चालतं.
आपण रक्ताचे बलिदान आहे.
हो ना.
ह्या बलिदानाला सांभाळणारं का का कार्य आपलं आहे, आपण करणार आहे.
हो.
हो.